नमस्कार मी में मेनका वाघ पुस्तक आई लेखक साने गुरुजी रात्र सव्वीसावी बंधुप्रेमाची शिकवण मे महिन्याची सुट्टी होती आम्ही सारे भावंडे त्यावेळी घरी जमलो होतो पुण्यास मामाकडे शिकाव्यास राहिलेला माझा मोठा भाऊ घरी आला होता तो पुण्यास देवीच्या साथीत आजारी पडला होता त्याला अतोनात देवी आल्या होत्या अंगावर तीळ ठेवण्यासही जागा नव्हती मोठ्या मुश्किलीनेच तो वाचला होता मी दापोली जवळ शिकाव्यास राहिलेलो होतो मला घरी जाता येत असे शनिवारी रविवारीसुद्धा मनात आले तर मी घरी जाऊन यावयाचा परंतु माझा मोठा भाऊ दोन वर्षांनी घरी येत असे त्यावेळेस तो दोन वर्षांनी घरी आला होता दुखण्यातून उठून अशक्त होऊन घरी आला होता देवीच्या रोगातून उठलेल्या माणसाच्या अंगात उष्णता फार वाढते देवीची फार आग असते काहीतरी थंड पदार्थ पोटात जावयाची आवश्यकता असते गुलकंद देणे सर्वात चांगले परंतु आमच्या घरी कुठला गुलकंद पैसे कुठून आणावयाचे परंतु माझ्या आईने गरिबीचाच उपाय शोधून काढला कांदा फार थंड असतो कांदा फार स्वस्त आहे पौष्टिकही आहे कांद्यात फॉस्फरस आहे असे डॉक्टर सांगतात तुरुंगात असताना आम्ही कांद्यास राष्ट्रीय अन्न म्हणत असू कारण नेहमी कांदा असेच कांदा वाकर खाण्याच्या मावळ्यांनीच केवढा पराक्रम केला शारीरिक श्रम भरपूर असणाऱ्यास कांद्यापासून अपाय नाही परंतु केवळ बौद्धिक श्रम करणाऱ्यास मात्र तो बरा नव्हे कांद्याचे गुणधर्म काही असोत माझ्या आईने कांद्यांना अर्धवट वाफ दिली वरची साले काढून ते गुळाच्या पाकात घातले हा कांदेपाक फार थंड असतो असे सांगतात आई माझ्या मोठ्या भावास रोज पाकातील दोन तीन कांदे देऊ लागले मी एक दिवस आईला म्हटले आई आम्हाला कधी पाकातला कांदा देऊ नकोस हो मी तुझा नावडताच मुळी दादाला कांदेनी बिंदे त्याला भातावर तूप जास्त दही जास्त आम्हाला काही नाही आम्ही जवळचे ना आम्ही नेहमी घरी येतो आम्हाला कोण विचारतो जवळ असे ते कोपरत बसे लांबचे स्वप्ने दिसे आहे बोवा दादाचे मात्र चमान आहे मला तरी देवी आल्या असत्या तर बरे झाले असते मिळाला असता कांदेपाक मिळाले असते दही दूध मिळाले असते गाईचे तूप माझे शब्द ऐकून दादास वाईट वाटले माझा दादा थोर मनाचा होता शिकण्यासाठी त्यालाही पुष्कळ कष्ट करावे लागत होते परंतु मुकॅटाने सारे सहन करीत असे माझ्यासारखा खट्ट्याळ खोडसाळ तो नव्हता शांत व धीमा होता समुद्र जसा आत वडवाणनाने जळत असतो तसा तो आत दुःखाने अपमानाने जळे परंतु तोंडातून व्र कधी काढत नसे तो मनातील दुःख कधी सांगत नसे स्वतःचे दुःख स्वतःची करुण कहाणे दुसऱ्यात सांगून त्याला आणखी का दुःख द्या असे तो म्हणे दादा आईला म्हणाला खरेच आई मला एकट्याला खायला लाज वाटते हो उद्यापासून मला देऊ नकोस साऱ्यांना देणार असशील तरच मला दे देवी बऱ्या झाल्या आता काय बर्णीत आहे तो चार दिवस आम्ही सारी मिळून खाऊ आई म्हणाली अरे तुम्ही काही कुणी सावत्र का मुले आहात श्याम असे का रे घालून पाडून बोलतोस अरे त्याच्या तळपायांची डोळ्यांची सारखी आग होत असते रात्री तळमळत असतो त्याला झोप येत नाही हे तुला माहीत नाही का त्याला थंडावा मिळावा म्हणून हे औषध आहे खाण्यासाठीच का जन्म आहे म्हणे मला का नाही देवी आल्या श्याम अरे असे म्हणावे का देवाला काय वाटेल चांगले धडधाकट शरीर दिले आहे तर तुला नसती भूते आठवतात असे करू नये श्याम तू का आता लहान आहेस मग पोथ्या पुराणे कशाला रे वाचतोस ती रामावर लक्ष्मणाचे भरताचे किती प्रेम उगीच वाचायचे वाटते काही त्यातला गुण घ्यावा तुझाच ना तो भाऊ का कोणी परका आहे अरे परक्याचाही हेवा करू नये परक्यालाही तो आजारी असेल तर द्यावे तू घरी आलास म्हणजे तुझ्या पायांना नाही का मी तेल चोळीत कढत पाणी देत तू घरी आलास म्हणजे काही गोड करून मी नाही का तुला घालीत नारळी पाकाच्या वड्या नाही तर दुसरे काहीतरी नाही का करून देत बरोबर भावाचा का असा मत्सर करावा पुढे मग मोठेपणी एकमेकांची तोंडेही नाही पाहणार असे नको हो करू श्याम दादा आईला म्हणाला आई तू उगीच मनाला लावून घेतेस श्यामच्या मनात नसते हो काही चल तू आम्हाला आज पाणग्या करून देणार आहेस ना मी आणू केळीचे फाकडे काढून आई म्हणाली जा रे श्याम फाकडे काढून आण सुऱ्याचे पान नको हो कापू ते पान कापे घे व वरची पाने काप जा मी गेलो व पानकाप्याने केळीच्या उंच गेलेल्या डांका कापून खाली पडल्या पाणी नीट कापून घरी आणली अण्णा टाटोळा मला वाजवायला दे मी फटफटे करेन बाबूला म्हणाला आई पाणग्या करावयास बसली कढत कढत पाणगी आम्ही खाऊ लागलो वरती लोणी फासले होते त्यामुळे फारच छान लागत होते अरे पहाटे तुळशीला नैवेद्य दाखवलेली लोणी साखर तेथे शिंपित असेल ती घ्या आई म्हणाली रोज पहाटे तुळशीला लोणी साखरेचा सा नैवेद्य आई दाखवत असे दादाने कांदेपाक आणला व पाणगीबरोबर त्याने सर्वांना वाढला आई म्हणाली श्याम उद्या नको हो मागू तुमच्या भावावर तुमची दृष्ट नको हो पडायला ऐकलंच ना श्याम आता शहाणा हो मी त्या दिवशी रागावलेला होतो सकाळपासून मी कोणाशी धड बोललो नाही दादाने मला विदांडू खेळावेस बोलविले मी गेलो नाही दादा मग बाबुल्याबरोबर धनुष्यबाणाने खेळू लागला छत्रीच्या गाडीचे घासून बाबुल्याने बाण केले होते दादा नेम मारीत होता तो झाडांना बाण मारी व झाडातून चिक बाहेर पडे मी रागाने जाऊन म्हटले दादा त्या झाडांना का दुखावतोस त्यांच्या अंगातून रक्त काढतोस दादा म्हणाला मग वितिदांडू खेळावयास येतोस माझे अडले आहे खेटर मी नाही येत जा फणकाऱ्याने मी निघून गेलो दादावर माझे प्रेम नव्हते परंतु झाडावर मी प्रेम दाखवू पाहत होतो ती वंचना होती जो भावावर प्रेम करीत नाही तो झाडावर काय करणार दुपारची जेवणी झाली दादा पडला होता तो आपले तळवे हाताने कुरवाळीत होता त्याच्या तळपायांची सारखी आग होत असे आज इतकी वर्षे झाली तरीही त्यांच्या तळव्यांची आग होते मग त्यावेळेस तर तो नुकताच देवीतून उठलेला दादांच्या पायावर मी रोज पाय देत असे त्याला त्यामुळे बरे वाटत असे परंतु त्या दिवशी मी रागावलेला होतो दादा माझ्याकडे पाहत होता मुकेपणाने मला बोलवीत होता परंतु त्याच्या पायावर प्याय द्यायचे नाहीत असे मी ठरविले होते मी दुष्ट झालो होतो माझ्यामधील सारे प्रेम त्या दिवशी मरून गेले होते त्या दिवशी मी फत्तर झालो होतो दादाने शेवटी मला हाक मारली व तो म्हणाला श्याम देतोस का रे तळव्यावर पाय मला तुला सांगायला लाज वाटते हो रोज रोज तरी तुला किती सांगावं याचे पण श्याम मी पुण्यास गेल्यावर नाही हो कोणाला सांगणार येथे तू आहेस म्हणून सांगतो देरे जरा दादांच्या शब्दांनी मी आत विरघळून गेलो होतो परंतु अहंकार होता अहंकार वितळला नव्हता बर्फाच्या राशी सूर्याच्या किरणांनी वितळतात त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या स्पर्शाने वितळतात परंतु त्यावेळेस मी ठरविले होते दादाच्या शब्दास मी दाद दिली नाही मी काही केला उठलो नाही आई जेवत होती व दादाचे शब्द तिच्या कानी पडत होते ती हात धुवून आली मी जागचा हल्लो नव्हतो हे तिने पाहिले ती दादाजवळ आली व म्हणाली गजू मी देते हो तुझ्या पायावर पाय त्याला कशाला सांगतोस त्याला कशाला त्रास देतोस तो कोण आहे तुझा भाऊ सख्खे दाईर पक्के असे म्हणत आई खरेच दादांच्या पायावर त्याच्या तळव्यावर पाय देऊ लागली तिकडे उष्टी खरकटी तशीच पडली होती खटाळवर भांडी घासायची होती परंतु ते सारे आईने पडू दिले स्वयंपाकघराचे दार कुत्रे वगैरे आत येऊ नये म्हणून लोटून घेऊन ती दादाच्या सेवेसाठी आली माझी प्रेममूर्ती त्यागमूर्ती कष्टमूर्ती आई मोठ्या मनाची आई एक शब्दही मला ती बोलली नाही माझ्यावर रागावली नाही शेवटी मीच शरमलो माझा अहंकार पार वितळला मी आईजवळ गेलो व म्हटले आई तू जा मी देतो पाय आई हो ना दूर आई म्हणाली द्यायचे असतील तर नीट हळूहळू दे धसमुसळ्यासारखे नको होते हो त्याला झोप लागेपर्यंत दे मग खेळायला जा श्याम तुझास ना तू भाऊ असे म्हणून आई गेली उष्ट्यांना शेण लावून ती भांडी घासाव्यास बाहेर गेली दादाच्या पायावर मी पाय देत होतो माझ्या पायांच्या बोट्याने त्याचे तळवे चेपित होतो शेवटी त्या माझ्या निरहंकारी दादास झोप लागली माझा राग मावळला जसंजसं सूर्य असताच जाऊ लागला तसंजसा माझा क्रोधही असताना ला जाऊ लागला रात्रीची जेवणे झाली आईचे उष्टे शेण वगैरे झाले अंगणात आम्ही बसलो होतो तुळशीवर लावलेली गळती अजून गळत होती उन्हाळ्यात तुळशीवर एका मडक्यात लहान भूक पाडून त्यात पाणी भरून टांगतात व त्यात येता जाता पाणी घालतात याला गळती म्हणतात त्यामुळे तुळस थंड राहते उन्हाने करपून जात नाही तुळशीजवळ पंथी लावलेली होती परंतु अंगणात दिव्याची जरुरी नव्हती सुंदर चांदणे पडले होते माझ्या दादाच्या मनासारखे निर्मळ चांदणे पडले होते दादा मी पुरुषोत्तम व बाबूल्या अंगणात बसलो होतो दुर्वांची आजी आई सुद्धा बसल्या होत्या शेजारच्या जानकी वहिनीसुद्धा सुद्धा आल्या होत्या भिजत घातलेल्या वालांच्या डाळिंब्या काढायच्या होत्या आम्ही भरभर उपड्या पाटावर डाळिंब्या दोन्ही हाताने काढित होतो मी आईला म्हटले आई, आई तू ते अभिमन्यूचे गाणे म्हण ना मला ते फार आवडते पडला अभिमन्यू मन्यू वीर चक्रवीवरचुरा द्रोणांनी पडला अभिमन्यू म्हणतेस का कृष्ण व अर्जुन रात्री रणागणात अभिमन्यू कोठे पडला होता ते शोधावया जातात मुखाने कृष्ण कृष्ण असा मंजूळ जप अभिमन्यू करीत असतो त्या मंजूळ आवाजावरून अभिमन्यू येथेच असेल असे त्यांना वाटले असे छान आहे गाणे आई म्हण ना आई म्हणाली आज आजीच छानदार गाणे म्हणणार आहे तेच आज ऐक म्हणा हो तुम्ही ते चिंधीचे गाणे मी ही पुष्कळ दिवसात ऐकले नाही आईने आजीस सांगितले दुर्वांच्या आजीला गाणी येत असत म्हणून मागेच सांगितले आहे चिंदीचे गाणे मी ऐकले नव्हते मला वाटले काहीतरी पर्यातली पातेरी कोण हुक करी अशा सारखेच ते असेल मी उतावळा होऊन ते नको चिंदीचे भिकार गाणे चांगले पितांबराचे तरी आजी म्हण असे म्हटले आजी म्हणाली श्याम ऐकतर खरे त्या चिंदीच्या गाण्यात पितांबर पैठण्यात आहेत आजी गाणे म्हणू लागली आजीचा आवाज गोड होता ती योग्य ते जोर देऊन हात वगैरे हलवून गाणं म्हणे भावनामय होऊन गाणं म्हणे विषयाशी एकबद्ध होऊन गाणे म्हणे त्या गाण्याचे आकडकडवे ध्रुवपद असे होते भर झरी ग पितांबर दिला फाडून भर झरी ग पितांबर दिला फाडून द्रौपदी श्रीपंधु शोभे नारायण द्रौपदीसी बंधु बंधू भरजरी नारायण ग भर दिला फाडून द्रौपदीसी सी बंधू हे चिंदीचे गाणे ज्याने रचले तो थोर कवी असला पाहिजे मोठी सहृदय व रम्य कल्पना या गाण्यात आहे कृष्णाचे द्रौपदीवर फार प्रेम व द्रौपदीचेही कृष्णावर अर्जुन कृष्ण हे जसे एकरूप म्हणून अर्जुनालाही कृष्ण असे नाव आहे त्याचप्रमाणे कृष्ण व द्रौपदी यांच्यातही जणू अभिनत्व अद्वैत आहे असे दाखविण्यासाठी द्रौपदीसही कृष्णा नाव मिळालेले आहे या गाण्यात फार सुंदर प्रसंग कवीने कल्पिला आहे कृष्णाचे पाठल्या बहिणीवर सुभद्रेवर प्रेम कमी परंतु द्रौपदी ही मानलेली बहीण हिच्यावर जास्त असे का कवीला ही शंका आली व ती त्याने त्या गाण्यात मांडून तिचं निरसन केले आहे प्रसंग असा आहे एके दिवशी तिन्ही लोकी फेरी करणारे नारद ब्रह्मविना खांद्यावर टाकून भक्तिप्रेमाने गाणी म्हणत कृष्णाकडे आले नारद हे तिन्ही लोकात म्हणजे सूर नर असूर या तिन्ही लोकात सात्विक राजस व तामस श्रेष्ठ मध्यम व कनिष्ठ अशा तिन्ही प्रकारच्या लोकात फिरत त्यामुळे त्यांना नाना अनुभव येत नाना दृश्ये पहावयास मिळत कोणाचा महिमा वाढव कोणाचा गर्व दूर कर कोठे कोपऱ्यात सुगंधी फूल फुललेले असले तर त्याचा वास सर्वत्र ने इत्यादी कामे ते करीत असावयाचे त्यांना सर्वांच्याकडे स्थान असे कारण ते निस्पृह होते व सर्वांच्या कल्याणासाठी ते झटत असत यावेळेस पांडवांकडे कृष्ण पाहुणा आलेला होता नारदाला पाहताच कृष्णदेव उठले व त्यांनी त्यास क्षेमालिंगन दिले व कुशल प्रश्न केले नारद म्हणाले देवा आज तुझ्यावर दावा करण्यासाठी मी आलो आहे कृष्ण म्हणजे समदृष्टी निपक्षपाती असे मी सर्वत्र सांगतो परंतु एके ठिकाणी मला कोणी म्हटले नारदा पुरे आता तुझ्या कृष्णाची स्तुती अरे पाठशा बहिणीपेक्षा त्याचे त्या, त्या मांडलेल्या द्रौपदीवर जास्त प्रेम कसली समानदृष्टीने काय मी काय बोलणार म्हटले देवाजवळ जाऊन संशय दूर करून यावे सांग आता सारे तुझी सख्खी बहीण जी सुभद्रा तिच्यावर तुझे प्रेम कमी का ते सांग कृष्ण म्हणाला नारदा मी निष्क्रिय आहे जो मला ओढील तिकडे मी जातो वारा सर्वत्र आहे परंतु घर बंद करून ठेवणारा खिडक्या लावून घेणारा मनुष्य जर असेल म्हणू लागला वारा ज्यांची घरे बंद नाही त्यांच्याच घरात जातो माझ्या घरात काय येत नाही तर ते योग्य होईल का ज्यांनी दारे सताड उघडी ठेवली त्यांच्या घरात वारा शिरला त्यांच्या घरात प्रकाश शिरला जितके दार उघडाल तितका प्रकाश व हवा आत जाणार तसेच माझे द्रौपदीचे दोर बळकट असेल तिने खेचून घेतले सुभद्रेचा तुटका असेल मजबूत नसेल त्याला मी काय करणार मी स्वत निष्क्रिय आहे लोके निष्पृह मी सदा अजित मी चित्ती उदासीन मी हेच माझे योग्य वर्णन आहे परंतु तुला परीक्षा पाहावयाची आहे का हे बघ मी सांगतो तसे कर सुभद्रेकडे धावत पळत जा व तिला सांग कृष्णाचे बोट कापले आहे एक चिंधी दे बांधायला तिने दिली तर घेऊ नये तिने न दिली तर दोपतीकडे जा व तिच्याजवळ माग नारद सुभद्रेकडे आले सुभद्रा म्हणाली एरे नारदा प्रथम सांग काही कुठली वार्ता सांग कैलासावर ब्रह्मलोकी पाताळात कोठे काय पाहिलेस सांग तुझे आपले बरे सारीकडे हिंडतोस तुला नारदा कंटाळा कधी येतच नसेल रोज उठल्या नवीन लोक नवीन देश आज नंदनवन उद्या मधुबन बैस अरे एवढी घाई काय आहे नारद म्हणाले सुभद्राताई बसायला वेळ नाही कृष्णाचे बोट कापले आहे भळभर रक्त येत आहे बोट बांधायला एक चिंधी दे नारदा आता चिंधी कुठे शोधू हा पितांबर हा त्यांनी उत्तर दिग्विजयाच्या वेळी आणला आणि हा शालू हा कुंतीभोज राजाने भेट म्हणून पाठविला होता नारदा घरात एक चिंधी सापडेल तर शपथ ही मौल्यवान पैठणी नारद चिंदी नाही रे असे सुभद्रा म्हणाले बरे तर मी द्रौपदी ताईंकडे जातो असे म्हणून नारद निघाले द्रौपदी कृष्ण कृष्ण म्हणत फुलांचा हार गुंफित होती नारदाला पाहताच द्रौपदी उठली ए नारदा हा हार तुझ्याच गळ्यात घालते बैस या चौरंगावर हल्ली माझा कृष्ण येथे आहे म्हणून आलास नाही रे त्याच्या भोवती तुम्ही सारे भुंगे जमावयाचे पण माझा कृष्ण सारा लुटू नका हो मला ठेवा थोडा द्रौपदी थट्टा करावायला वेळ नाही बोलवायला वेळ नाही कृष्णाचे बोट कापले आहे एक चिंधी द्या आधी नारद घाबऱ्या घाबरा म्हणाला खरे का नारदा किती सिरे कापले आहे माझ्या कृष्णाचे बोट कापले अरे असे म्हणून नेसूचा पितांबरच फाडून तिने चिंधी दिली भरजरी ग पितांबर दिला फाडून भरजरी ग पितांबर भर दिला फाळून द्रौपदीसी बंधु बंधू शोभे नारायण द्रौपदीसी बंधु शोभे नारायण माझ्या आजीने गाणे इतके भावपूर्ण म्हटले की मी तल्लीन होऊन गेलो होतो डाळिंब्या काढावयाचे विसरून गेलो होतो गाणे झाले मला आई म्हणाली श्याम आवडली की नाही ऐकलेस की नाही नीट आईचा हेतू ओळखला मी आईला विचारले आई आजीला आज तू हेच गाणे आज म्हणावेस का सांगितलेस ते ओळखू ओळख बरे तू का मनकवडा आहेस आईने म्हटले मी म्हणालो आज दुपारी दादाच्या पायावर मी पाय देत नव्हतो सकाळी त्याला कांदेपाक खाऊ देत नव्हतो सुभद्रा सख्खी बहीण असून कृष्णाला चिंधी देईना तसा मी सख्खा भाऊ असूनही प्रेम करीत नाही मला हे तुला दाखवून द्यावयाचे होते होय ना मला लाजविण्यासाठी हे गाणे तू आजीला म्हणावयास सांगितलेस खरे की नाही सांग आई म्हणाली होय तुला लाजविण्यासाठी नाही तर तुला प्रेम शिकविण्यासाठी मी एकदम उठलो व दादाजवळ गेलो दादाचा हात पाय धरून मी गदगद स्वरात म्हटले दादा आजपासून मी तुला नाही म्हणणार नाही मी तुला प्रेम देईन भक्ती देईन माझ्या दुपारच्या वर्तनाबद्दल तू मला क्षमा कर दादा म्हणाला श्याम हे रे काय क्षमाने बिमा कसची मागतोयस मी दुपारचे विसरूनही गेलो होतो आकाशातील ढग क्षणभर असतात तसा तुझा राग तुझा लहरी स्वभाव मला माहीत आहे आणि तुझे मन स्फटिकासारखे निर्मळ आहे हेही मला माहीत आहे आई आम्ही कधी एकमेकास अंतर देणार नाही क्षणभर भांडलो तरी फिरून एकमेकास मिठी मारू आई म्हणाली तुम्ही परस्परांवर प्रेम करा त्यातच आमचा आनंद देवाचा आनंद खरं तर बंधुप्रेमाची शिकवण या रात्रीची मी आतुरतेने वाट पाहत होते कारण भरजरी ग पितांबरं दिला फाडून द्रौपदीचे बंधू शोभे नारायण हे गाणं आपण पन लहानपणापासून ऐकतो श्यामची आई या सिनेमातलं आशा भोसले यांनी त्यांच्या मधूर आवाजात गायलेलं आचार्य अत्रे यांनी लिहिलेलं आणि वसंत देसाई यांनी संगीतबद्ध केलेलं हे मधुर गाणं ऐकलं की आपल्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं तर हे गाणं ऐकल्याशिवाय आजचीही रात्र पूर्ण होणार नाही तर चला ऐकूयात जरी ग भर धन्यवाद श्यामराव जरा पावलांवर पायाने दाबून देता काय अडले माझं खेटर थांब मी देते सोडून हाई तुला जोर होता ना दुपारपर्यंत सोड ना दुर्वंशाची पुरुषोत्तमाने एवढा लकडा लावला आहे तर म्हणा ना ते गाणे द्रौपदीचे कृष्णाचे बोट कापले तेव्हा तिने अनुमान न करता भरजरी पितांवर फाडून दिला चिंदी म्हणून आणि सक्की बहीण सुभद्रा बसली नखरे करीत स्वतःच्या श्रीमंती शालू आणि शेल्यांना जपत hmm, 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 <tartain> भर सरी का पिता भर दिला Check it.